आज आपण वेगवेगळ्या डाळीचा वापर करून मिश्र डाळीचे अप्पे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर हे अप्पे बनवण्यासाठी फक्त आपण वेगवेगळ्या डाळीचाच वापर न करता वेगवेगळ्या भाज्यांचाही वापर करणार आहोत, ज्यामुळे हे अप्पे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा बनतात. सोबतच एक चटपटीत झटपट तयार होणारा सांबार सुद्धा बनवणार आहोत आणि यासोबतच ग्रीन चटणी सुद्धा बनवणार आहोत. लगेच सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला 3 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. शक्य असेल तर राशनचा तांदूळ वापरा, यामुळे अप्पे छान फुलतात. तर इथे मी बाकी डाळी घेतलेली आहे, अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. उडदाची डाळ, चणा डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे आणि बरबटीची डाळ म्हणजे चवळीची डाळ घेतलेली आहे. सर्व प्रमाण मी बाकी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे, फक्त तांदळाचं प्रमाण 3 वाटी घेतलेलं आहे. आता हे डाळ आणि तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यामध्ये ताजं पाणी घालायचं, 8 ते 10 तासासाठी भिजत घालायचं आहे. तर 8 ते 10 तास झाल्यानंतर डाळ तांदूळ बघू शकता तुम्ही व्यवस्थित भिजल्या गेलेले आहे. मी सकाळीच भिजत घातलेले होते आणि रात्रीने मी याला वाटून घेते आहे, म्हणजे रात्रभर आपल्याला याला फर्मेंट करायचं आहे. त्यासाठी सकाळी भिजत घालायचं आणि रात्रीने याचं वाटण तयार करायचं आहे. तर यातलं जे भिजत घातलेलं पाणी होतं ते नाही वापरायचं, यामध्ये ताजं पाणी घालून नंतरच याचं वाटण करायचं आहे. तर वाटण तयार करत असताना रवाळ अजिबात ठेवायचं नाही, अगदी बारीक फाईन पेस्ट होईपर्यंत याला वाटायचं आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी याला काढून घेते आहे. याच पद्धतीने बाकी डाळ तांदूळसुद्धा वाटून घेतलेले आहे. तर रात्रभर उबदार जागी ठेवून मी हे बॅटर फर्मेंट करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त जाळी पडलेली आहे. सध्या गरमीचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे हे बॅटर व्यवस्थित फर्मेंट होतं आणि जाळीसुद्धा खूप छान पडते. थंडीचा जर सीझन असेल तर हे फर्मेंट व्हायला थोडा वेळ लागतो, पण गरमीच्या सीझनमध्ये लवकर फर्मेंट होऊन जातं. तर याला आता व्यवस्थित मी एकत्रित करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. आता या बॅटरमध्ये घालण्यासाठी आपल्याला एक ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 मुठी कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन याचं एक जाडसर वाटण तयार करायचं आहे. वाटण बाजूला काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये मी कच्चा मटार घेतलेला आहे, हा सुद्धा वाटून घ्यायचा आहे. काकडी मी इथे किचून घेतलेली होती, एक काकडी घेतलेली आहे. यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आणि नंतरच घालायचं आहे, नाहीतर अप्पे जेव्हा तुम्ही शिजवाल तेव्हा ते ओलसर होतील, म्हणून यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मटार होता तोही घातलेला आहे. बारीक चिरलेला हिरवा पातीचा कांदा, बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी सुद्धा घातलेली आहे. मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी जिरे घालायचं आहे आणि तयार केलेला ठेचा परतून घ्यायचा आहे. सोबतच मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ताही घातलेला आहे. ठेचा इथे व्यवस्थित शिजला गेल्यानंतर आपल्याला बॅटरमध्ये घालायचा आहे, यामुळे या अप्प्यांना चव खूप छान येते. आता सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. वरून मी चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालते आहे. तर यामध्ये आपण सर्व भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला अजूनही काही भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता. थोडी हळद घालायची आहे आणि सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. आता अप्पे बनवण्यासाठी यामध्ये मी बेकिंग सोडा सुद्धा घालते आहे.
तर मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. बॅटर जास्त असल्यामुळे अर्धा चमचा घातलेला आहे. बॅटर जर कमी असेल तर यापेक्षा कमी सोडा घालायचा आहे. व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित फुलल्या गेलेला आहे. आता अप्पे पात्र मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. अप्पे पात्र थोडं गरम झालं की यामध्ये बॅटर घालायचं आहे. इथे काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. गॅसची फ्लेम सुरुवातपासून तर अप्पे शिजेपर्यंत शेवटपर्यंत आपल्याला लोच ठेवायची आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवर अप्पे अजिबात शिजवायचे नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अप्पे पात्र डायरेक्टली गॅस फ्लेमवर कधीच ठेवायचं नाही. जाळी ठेवून हाईट वाढवून नंतरच ठेवायचं, नाहीतर मध्यभागी जे अप्पे असतात ते जळून जातात आणि आतून कच्चे राहतात आणि जे कडेला आहे ते अजिबात शिजत नाही. म्हणून या दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे जेव्हा तुम्ही अप्पे बनवत असाल. तर जे कडेनी आहे अप्पे ते तुम्हाला जर कच्चे वाटत असेल तर मध्यभागी त्याला शिफ्ट करायचं आणि नंतर शिजवून घ्यायचं आहे. कारण गॅसचा जाळ अप्पे पात्राला मध्यभागी जास्त लागतो आणि कडेनी थोडा कमी लागत असतो. म्हणून जर तुम्हाला कडेचे अप्पे कच्चे वाटत असेल तर मध्यभागी शिफ्ट करायचं आणि मध्यभागी जे आहे ती कडेने शिफ्ट करायचं. या पद्धतीने शिजवून घ्यायचं. थोडं तेल घालायचं म्हणजे अप्पे छान खरपूस होतात. झाकण ठेवून शिजू देऊया. तेव्हापर्यंत एक चटपटीत चटणी बनवते आहे. 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालायचा आहे, 2 मोठी कोथिंबीर, चिरलेला कांदा घातलेला आहे, पुदिना घालायचा आहे आणि आलू भुजिया शेव मी घालते आहे. हे कोरडे जिन्नस एकदा मी वाटून घेतलेले आहे. यामध्ये 1 वाटी कमी आंबट असलेलं दही, सोबतच चाट मसाला घातलेला आहे, काळं मीठ घालायचं आहे, 2 ते 3 चमचे साखर घालायची आहे आणि याला मस्त वाटून घ्यायचं आहे. बघू शकता चटपटीत चटणी इथे तयार झालेली आहे. अप्प्याबरोबर एकदा ही चटणी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. यानंतर आपण सांबार बनवतो आहे. यासाठी मी 1 वाटी चणा डाळ अर्धा तास भिजत घातलेली होती. यामध्ये पाणी घालायचं. लौकी मी चिरून घेतलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे. यासुद्धा मी डाळीसोबतच घालते आहे. शेंगा जर अगदी कोवळ्या असतील तर जेव्हा आपण सांबार फोडणी देऊ तेव्हाही तुम्हाला घालता येईल. सोबतच कच्चा बटाटा मी सोलून चिरून घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तेल घालायचं, व्यवस्थित मिसळून घ्यायचं, झाकण लावायचं आहे. मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या आहे. इथे मी चिंच घेतलेली आहे, यामध्ये गूळ घालून याला सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये जी डाळ शिजायला घातलेली होती ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. एकदा रवीने मी याला घोटून घेते आहे, म्हणजे डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होणार नाही. चिंच आणि गूळ जे शिजवून घेतलेले होतं त्याला या पद्धतीने आपल्याला चाळणीमध्ये घालून गाळून घ्यायचं आहे आणि याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. चिंच आणि गुळाचं पाणी इथे तयार झालेलं आहे. तुम्ही रेडीमेड चिंच गुळाची चटणी इथे वापरू शकता. आता सांबार फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची, 1 चमचा जिरे घालायचं आहे, चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा लालसर तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा लसण आल्याची पेस्ट घालायची, लसण आलं सुद्धा परतून घ्यायचं आहे.
1 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची आहे, थोडा हिंग घालायचा आहे. मी इथे खडा हिंग घालते आहे, यामुळे सांबारला चव खूप छान येते. मसाले अगदी मंद आचेवर परतायचे आहे. सांबार मसाला 2 चमचे घालायचा, कोथिंबीर घालायची आहे. सर्व मसाले अगदी मंद आचेवर मी परतून घेतलेले आहे. यामध्ये आता थोडं मी चिंच आणि गुळाचं पाणी घालते आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे, यामुळे मसाले जळणार नाही. 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले टमाटर घालायचे आहे आणि पातीचा कांदाही घातलेला आहे. टमाटरसुद्धा व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेवढं सांबारसाठी लागणार आहे तेवढं याच वेळी घालायचं, त्यामुळे टमाटर लवकर शिजून जातात आणि छान एकजीव होतात. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला टमाटर पूर्ण एकजीव होईपर्यंत, मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही टमाटर व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे आणि कडेने तेलही सुटायला लागलेलं आहे, म्हणजे मसालेसुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. आता यामध्ये शिजवलेली डाळसुद्धा मी घातलेली आहे. तर मी ज्या शेवग्याच्या शेंगा घातलेल्या होत्या त्या अगदी कोवळ्या असल्यामुळे याचा गर एकीकडे आणि शेंगा एकीकडे असं झालेलं आहे. तर वरचं जे कवर होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि याचा गर सांबारमध्ये मिक्स झालेला आहे. वरून मी काही शेंगा सोलून घातलेल्या आहे. तर शेंगा जर अगदी कोवळ्या असतील तर जेव्हा आपण आता सांबार फोडणी केला त्याच वेळेला तुम्हाला शेंगा घालायच्या आहे. जर शेंगा खूप जास्त वातड असतील किंवा जरड झालेल्या असतील तर जेव्हा तुम्ही डाळ शिजवली त्याच वेळी तुम्हाला शेंगा घालायच्या आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चिंच आणि गुळाची चटणी उरलेली होती तीही घातलेली आहे. झाकण ठेवून सांबार शिजवून घेते आहे. तर इकडे अप्पे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित शिजवून तयार झालेले आहे, मस्त खरपूस झालेले आहे आणि आतमध्ये सुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. तर अप्पे इथे तयार झालेले आहे. गरमागरम चटपटीत असा सांबार सुद्धा तयार झालेला आहे. हा सांबार तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय चविष्ट लागतो. गरमागरम सांबाराबरोबर अप्पे खायला खूप मजा येते. तुम्ही एकदा ट्राय करून मला कमेंट नक्की करा. सोबतच जी आपण चटणी बनवलेली आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे, झटपट तयार होते आणि या अप्प्याबरोबर सुद्धा खूप भन्नाट लागते. आता अप्पेसुद्धा बघू शकता तुम्ही, मस्त कुरकुरीत झालेले आहे आणि आतमध्ये सुद्धा मस्त जाळी पडलेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.